भारतातील सर्वात सुंदर 10 राज्य. मित्रांनो, भारत हा एक अतिशय सुंदर देश आहे. भारतातील पर्यटन स्थळांचा विचार केला तर भारतात समुद्रकिनारे आणि हिल स्टेशनपासून धार्मिक स्थळे ते ऐतिहासिक स्मारकेसुद्धा पाहायला मिळतील. म्हणूनच भारतातील ठराविक राज्यच सुंदर असे म्हणणे चुकीचे ठरेल. परंतु पर्यटन स्थळांच्या बाबतीत भारतातील सर्वात सुंदर राज्य कोणते याबद्दल माहिती सांगता येईल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून भारतातील सर्वात सुंदर 10 राज्यांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, पश्चिम बंगाल. भारतातील सर्वात सुंदर राज्यांमध्ये पश्चिम बंगाल हे राज्य 10व्या क्रमांकावर येते. पश्चिम बंगालमध्ये आपल्याला ब्रिटिशकालीन राजवाड्यांचे नमुने पाहायला मिळतील. मोठ्या प्रमाणावर भारताची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखले जाणारे कोलकाता हे शहर याच ठिकाणी आहे. पश्चिम बंगालच्या डोंगर रांगेत पसरलेले दार्जिलिंग हे ठिकाण पर्यटकांसाठी आकर्षणाचे ठिकाण आहे. संपूर्ण भारताबरोबरच जगभरातील पर्यटकसुद्धा दार्जिलिंग या पर्यटन स्थळाला भेट देण्यासाठी येत असतात. तसेच या ठिकाणी मालदा नावाचे एक शहर आहे, जे पुरातत्व स्थळांसाठी प्रसिद्ध आहे. या शहरात मोठ्या प्रमाणात आंब्याचे उत्पादन केले जाते. नंबर 9, कर्नाटक. मंदिरांची भूमी या नावाने ओळखले जाणारे कर्नाटक हे राज्य भारतातील सर्वात सुंदर राज्यांमध्ये 9व्या क्रमांकावर येते. या राज्यामध्ये आपल्याला हिल स्टेशनपासून प्राचीन मंदिरांपर्यंत सर्व पर्यटन स्थळांचा आनंद घेता येईल. 2018मध्ये कर्नाटक हे राज्य पर्यटकांनी सर्वाधिक भेट दिलेल्या राज्यांमध्ये 5व्या क्रमांकावर होते. कर्नाटक राज्यात पाहण्यासारख्या ठिकाणांमध्ये कुर्ग हे ठिकाण पर्यटकांची पहिली पसंत आहे. कुर्ग या ठिकाणी कॉफींनी फुललेल्या हिरव्यागार बागा आणि निसर्गसंपन्न धबधब्यांचा आनंद घेता येईल. या व्यतिरिक्त कर्नाटकमध्ये कोकर्ण आणि हम्पी नावाची देखील प्रसिद्ध पर्यटन स्थळे आहेत. कोकर्ण हा एक समुद्रकिनारा आहे, तर हम्पी हे एक छोटं गाव आहे. हम्पी या गावामध्ये जुनी स्मारके असल्याने या गावाला युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलेले आहे. नंबर 8, पंजाब. भारतातील पंजाब हे राज्य त्याच्या समृद्ध आणि धार्मिक इतिहासासाठी ओळखले जाते. संपूर्ण जगभरातील भक्तांना आकर्षित करणारे सुवर्ण मंदिर हे पंजाबमध्येच आहे. पंजाबमध्ये पाहण्यासारख्या ठिकाणांमध्ये अमृतसर हे ठिकाण पर्यटकांची पहिली पसंत आहे. अमृतसरमध्ये प्रसिद्ध सुवर्ण मंदिर आणि जालियनवाला बाग हे ऐतिहासिक स्थळ पाहायला मिळेल. भारतातील सुनियोजित मानल्या जाणाऱ्या चंदीगड या शहरामध्ये प्रसिद्ध रॉक गार्डन आणि लेझर व्हॅलीचे घर पाहायला मिळेल. तसेच भारतातील प्राचीन शहरापैकी एक असलेले जालंधर हे शहर देखील पंजाबमध्येच आहे. नंबर 7, उत्तर प्रदेश. अध्यात्माची भूमी या नावाने ओळखले जाणारे उत्तर प्रदेश हे राज्य भारतातील सर्वात सुंदर राज्यांमध्ये 7व्या क्रमांकावर येते. जगातील सर्वात सुंदर 7 आश्चर्यापैकी एक असलेले ताजमहल हे ठिकाण देखील उत्तर प्रदेश याच राज्यामध्ये आहे. तसेच भारतातील सर्वात पवित्र मानली जाणारी गंगा ही नदी देखील याच राज्यातून वाहते. उत्तर प्रदेशमध्ये भेट देण्यासारख्या ठिकाणांमध्ये आग्रा हे शहर पर्यटकांची पहिली पसंत आहे. आग्रामध्ये आपण ताजमहल आणि प्रसिद्ध फतेपूर सिक्री या पर्यटन स्थळांचा मनमुराद आनंद घेऊ शकतो. या व्यतिरिक्त या ठिकाणी लखनौ आणि वाराणसी हे दोन शहरे देखील प्रसिद्ध आहेत. लखनौ हे शहर नवाबी पाककृतींच्या घरांमुळे प्रसिद्ध आहे, तर वाराणसी हे एक पवित्र शहर आहे जिथे प्रत्येक हिंदू व्यक्तीने त्याच्या आयुष्यात एक वेळेस तरी नक्की भेट द्यायला पाहिजे. नंबर 6, जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीर हे राज्य भारतातील सर्वात सुंदर राज्य आहे. काश्मीर या राज्याला भारताबरोबरच संपूर्ण जगाचा स्वर्ग म्हणून ओळखले जाते.
जम्मू काश्मीर हे ठिकाण शांतरमणीय गावांसाठी, धबधबे आणि दऱ्यांसाठी ओळखले जाते. आराम किंवा ट्रॅकिंगसाठी हे एक उत्तम ठिकाण आहे. जम्मू काश्मीरमध्ये भेट देण्यासारख्या ठिकाणांमध्ये श्रीनगर हे पर्यटकांची पहिली पसंत आहे. श्रीनगरमध्ये शिकार बोटिंगपासून ते पक्षी निरीक्षणापर्यंत अनेक उपक्रमांमध्ये आपण भाग घेऊ शकतो. या व्यतिरिक्त या ठिकाणी गुलमर्ग आणि लेह हे दोन प्रसिद्ध ठिकाणे आहेत. गुलमर्ग हे ठिकाण फुलांचे कुरण म्हणून ओळखले जाते, तर लेह हे भारतातील सर्वाधिक लोकप्रिय ट्रॅकिंग आणि साहसी ठिकाणांपैकी एक आहे. नंबर 5, उत्तराखंड. भारतातील सर्वात सुंदर राज्यांमध्ये हिमालय पर्वतावर वसलेले उत्तराखंड हे राज्य पाचव्या क्रमांकावर येते. नंदादेवी नावाचा पर्वत हा उत्तराखंडमध्येच आहे. हा पर्वत जवळजवळ 78 किलोमीटर एवढ्या उंच अंतरावर आहे. उत्तराखंडमध्ये हरिद्वार, ऋषिकेश, मसुरी, धानोल्टी अशी अनेक हिल स्टेशन आहेत जे पर्यटकांना आकर्षित करत असतात. उत्तराखंडमध्ये पाहण्यासारखी अनेक ठिकाणे आहेत जिथे पोहोचणे कठीण असल्याने त्याचा शोध अजून बाकी आहे. उत्तराखंडमध्ये आपण नैसर्गिक वातावरणाचा पुरेपूर आनंद घेऊ शकतो. नंबर 4, गोवा. क्षेत्रफळानुसार भारतातील सर्वात लहान असणारे गोवा हे राज्य सर्वात सुंदर राज्यांमध्ये चौथ्या क्रमांकावर येते. गोव्यामध्ये आपल्याला मंत्रमुग्ध करणारे समुद्रकिनारे पाहण्याचा आनंद घेता येईल. समुद्रकिनाऱ्यावर अनेक जलक्रीडा उपक्रम राबवले जातात. गोव्यातील भेट देण्यासारख्या ठिकाणांमध्ये आरंबोल बीच हे ठिकाण पर्यटकांची पहिली पसंत आहे. या व्यतिरिक्त गोव्यामध्ये मापुसा मार्केट आहे, जिथे पर्यटक खरेदी करण्यासाठी गर्दी करत असतात. नंबर 3, हिमाचल प्रदेश. भारतातील सर्वात सुंदर राज्यांमध्ये हिमाचल प्रदेश हे राज्य तिसऱ्या क्रमांकावर येते. हे राज्य हिमालय पर्वतरांगेच्या पायथ्याशी आहे. बर्फाची चादर पांघरलेल्या या राज्यात उत्तम हिल स्टेशन आहेत. हिमाचल प्रदेशमध्ये rock climbing, mountain biking, paragliding, heliskiing असे उपक्रम राबवले जातात. या व्यतिरिक्त हिमाचल प्रदेशमध्ये भेट देण्यासारख्या ठिकाणांमध्ये कुलू हे पर्यटकांची पहिली पसंत आहे. देवांची दरी म्हणून ओळखले जाणारे कुलू हे शहर बियास नदीच्या काठावर आहे. तसेच या ठिकाणी मनाली आणि शिमला ही दोन शहरे देखील प्रसिद्ध आहेत. मनाली हे शहर क्रीडा उपक्रमांसाठी प्रसिद्ध आहे, तर शिमला हे ठिकाण बर्फाच्छादित शिखरांसह परिपूर्ण स्थान आहे. शिमला हे शहर ब्रिटिश काळात उन्हाळी राजधानी म्हणून ओळखले जायचे. नंबर 2, राजस्थान. राजांची भूमी म्हणून ओळखले जाणारे राजस्थान हे राज्य भारतातील सर्वात सुंदर राज्यांच्या यादीमध्ये दुसऱ्या क्रमांकावर येते. या राज्याला समृद्ध इतिहास लाभल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर राजवाडे, स्मारके आणि आश्चर्यकारक किल्ले बघायला मिळतील. भारतातील सर्वात मोठे थर वाळवंट हे राजस्थानमध्येच आहे. राजस्थानमध्ये भेट देण्याच्या ठिकाणांमध्ये जैसलमेर हे ठिकाण पर्यटकांचे प्रमुख आकर्षण आहे. थर वाळवंटाच्या मध्यावर असलेले हे शहर the golden city या नावाने ओळखले जाते. या व्यतिरिक्त या राज्यात जयपूर आणि जोधपूर ही दोन ठिकाणे आहेत. जयपूरमध्ये आपण सिटी पॅलेस, अंबर किल्ला आणि अनेक राजवाडे पाहू शकतो, तर जोधपूरमध्ये निळ्या रंगाच्या इमारती पाहण्याचा आनंद आपण घेऊ शकतो. नंबर 1, केरळ.
केरळ हे राज्य भारतातील सर्वात सुंदर राज्य आहे. या राज्यात तुम्हाला कोवलम आणि वर्कला असे प्राचीन समुद्रकिनारे पाहायला मिळतील. समुद्रकिनाऱ्याव्यतिरिक्त केरळमध्ये ऐतिहासिक स्मारके, मोहक धबधबे आणि हिल स्टेशन देखील आहेत. केरळमध्ये पाहण्यासारख्या ठिकाणांमध्ये आलेपी हे शहर पर्यटकांची पहिली पसंत आहे. व्हेनिस ऑफ ईस्ट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या शहरात बॅकवॉटर चॅनेल एकमेकांशी जोडलेले आहेत, जिथे आपण हाऊसबोट भाड्याने घेऊ शकतो. या व्यतिरिक्त या ठिकाणी मुन्नार आणि कुमारकोम ही दोन शहरे देखील आहेत. मुन्नार हे केरळमधील सर्वाधिक भेट दिले जाणारे हिल स्टेशन आहे. तसेच या ठिकाणी चहाचे मळे देखील पाहायला मिळतील. केरळमधील सर्वात शांत ठिकाण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कुमारकोम या ठिकाणावर असंख्य तलाव आहेत. मित्रांनो, भारतातील प्रत्येक राज्य हे स्वतःच्या दृष्टीने सुंदर आहे. आम्ही सांगितलेल्या 10 राज्यांची माहिती ही त्या राज्यातील सौंदर्याच्या दृष्टीने काढलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही भारतातील कोणकोणत्या राज्यांना भेट दिली आहे किंवा देणार आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.